राज्यात महाविकास आघाडी निस्तेज झालेली अशी टीका जी आहे ती सामनामधून करण्यात आलेली आहे आणि काँग्रेसवर देखील टीका केली आहे. अरविंद केजरीवाल यांना काँग्रेस देशद्रोही ठरवत आहे.
परत परत
सामनामधून आज टीका करण्यात आलेली आहे महाविकास आघाडीवर. महाविकास आघाडी आता निस्तेज झालेली आणि अरविंद केजरीवाल यांना देशद्रोही काँग्रेस ठरवत आहे, हे दुर्भाग्यपूर्ण असं देखील सामनावर म्हटलं.
ठीक आहे, राजकारणामध्ये निवडणुकीच्या वेळेस काही वक्तव्य होत असतील इकडे तिकडे, पण महाविकास आघाडी एकत्र आहे. आता एकमेकाच्या विरुद्ध निवडणूक जेव्हा आता दिल्लीसारख्या ठिकाणी एकमेकाच्या विरुद्ध जेव्हा आपण निवडणूक लढवतो तेव्हा अशा प्रकारचे काही वक्तव्य झाले असतील, पण तरी पण महाविकास आघाडी ही एकत्र आहे आणि एकत्र मिळूनच पुढील काळामध्ये काम करेल.
पण जी काही वक्तव्य समोर येतात तिन्ही पक्षातून, त्यावरून असं वाटत नाही की सगळं आलबेला महाविकास आघाडी एकत्रित आहे.
ठीक आहे, असे जर वक्तव्य येत असेल थोडं टाळायला पाहिजे, पण ठीक आहे, निवडणुकीच्या दरम्यान अशा पद्धतीचं अनेकदा आरोप प्रत्यारोप होत राहतात. तशा पद्धतीचं दिल्लीच्या निवडणुकीमध्ये काही झालं असू शकते, पण तरी पण जेव्हा जेव्हा मोठ्या निवडणुका संपूर्ण राहतात, लोकसभा विधानसभाच्या सुद्धा इकडे देशामध्ये, त्यावेळेस महाविकास आघाडी एकत्र मिळूनच काम करते.
अमित शहा यांनी काल दोन विधाने केलेली आहेत की राजकारण गाडलं पाहिजे हे म्हटलंय आणि दुसरं शरद पवारांमुळे तोडाफोडीचं राजकारण सुरू झालं असं.
असं आहे, त्यांनी म्हटलं की दगाबाजीचं राजकारण त्यांनी म्हटलं आहे अमित शहा साहेबांनी. आता दगाबाजीचं राजकारण Maharashtra मध्ये कोणी चालू केलं हे सर्वांना माहित आहे की भारतीय जनता पार्टीने दगाबाजीचं राजकारण Maharashtra त चालू केलं. सर्वात पहिले राष्ट्रवादी काँग्रेस आमचा जो पक्ष, शरद पवार साहेबांचा जो पक्ष होता तो फोडला, तो फोडून पक्ष दुसऱ्याला दिलं, चिन्ह दुसऱ्याला दिलं. त्याचबरोबर उद्धवजी ठाकरे यांचा जो पक्ष होता तो सुद्धा पक्ष फोडून तो पक्ष दुसऱ्यांना एकनाथ शिंदेना दिला, चिन्ह एकनाथ शिंदेला दिलं. तशा पद्धतीचं दगाबाजीचं राजकारण भारतीय जनता पार्टीमध्ये Maharashtra त चालू आहे याची सर्वांना कल्पना आहे. आणि ज्या पद्धतीचं पवार साहेबांचं राजकारण संपवण्याच्या गोष्टी काही भारतीय जनता पार्टीचे नेते करतात, पवार साहेबांचं राजकारण कोणी संपवू शकत नाही. ठीक आहे, निवडणुकीमध्ये जय पराजय होत राहतो. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमचा पराजय झाला, पण तो पराजय कशामुळे झाला याची सुद्धा सर्व देशाला कल्पना आहे. ईव्हीएम मुळे आमचा पराजय झाला हे संपूर्ण Maharashtra ला माहित आहे, संपूर्ण देशाला माहित आहे. लाडली बहिणीचं नाव घेतात, पण खरा त्या निमित्तानं निवडणुकीमध्ये तो फरक पडला तो ईव्हीएममुळे पडला. एक लक्षात घ्या तुम्ही की 2014 मध्ये जेव्हा नरेंद्र मोदी साहेबांची हवा होती त्यावेळेस भारतीय जनता पार्टीने 288 जागा लढवल्या होत्या आणि 288 जागा लढून फक्त 122 जागा भारतीय जनता पार्टीची नरेंद्र मोदी साहेबांची हवा असताना 2014 मध्ये निवडून आल्या होत्या. आता 2024 मध्ये भारतीय जनता पार्टीने 149 जागा लढवल्या आणि 132 जागा निवडून आल्या, म्हणजे 89%. म्हणजे जेव्हा नरेंद्र मोदी साहेबांची 2014 मध्ये हवा होती तेव्हा 42% आणि आता कोणत्याही पद्धतीनं नरेंद्र मोदी साहेबांची हवा नाही, शेतकरी नाराज आहे, कापसावर नाराज आहे, सोयाबीनच्या बाबतीत नाराज आहे, धान किंवा तिकडे कांदा या सर्व बाबतीत नाराज असताना, महागाईचे प्रश्न असताना इतक्या मोठ्या प्रमाणात जागा निवडून येतात. त्याच्यामुळे ज्या पद्धतीनं ईव्हीएम मध्ये गडबड करून या पद्धतीचे निकाल Maharashtra च्या विधानसभेत आलेले आहेत, हे Maharashtra तलं सरकार हे ईव्हीएम सरकार आहे असं म्हटलं तर खोटं होणार नाही.
सर, मुंबई महानगरपालिकेत जे औषध पुरवठा होतो तो बंद करण्यात आलेला आहे, निधी मिळाला नाही म्हणून काही प्रश्न.
त्याची काही मला पूर्ण कल्पना नाही. आज मी फक्त माजी महापौर ताई होते त्यांचं थोडं वक्तव्य ऐकलं, मी माहिती घेऊन नंतर बोलीन.
बीड प्रकरणावर काय म्हणणं आहे तुमचं? अमोल कोल्हे यांनी मागणी केलेली आहे की धनंजय मुंडे यांनी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा द्यावा. तुम्हालाही तसंच वाटतं का वेगळ्या मध्ये?
कसं आहे की बीडची घटना असो, परभणीची घटना असो, अतिशय दुर्दैवी घटना आहे. बीडच्या घटनेमध्ये जो कोणी दोषी आहे की ज्या अमानुष पद्धतीनं त्या ठिकाणी संतोष देशमुख याची हत्या करण्यात आली, हत्या भरपूर होतात अनेकदा अनेक कारणामुळे, पण ज्या पद्धतीनं याची अमानुष पद्धतीने हत्या करण्यात आली आणि त्यामधले जे दोषी आहेत त्यांना त्या दोषींवर कडक कारवाई व्हावी ही संपूर्ण Maharashtra तील जनतेची मागणी आहे. पण यामध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून कोणाला तरी वाचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत आहे हे स्पष्ट दिसत आहे. जो कोणी आता आहे कराड, काय नाव त्याचं, वाल्मिक कराड, याच्याबद्दल सर्व लोक बोलतायत की वाल्मिक कराडाचा हा मास्टर माइंड होता, त्याच्यामुळे त्या पद्धतीने चौकशी झाली पाहिजे आणि कोणालाही वाचवण्याचा प्रयत्न हा सरकारने करू नये आणि तशा पद्धतीचा काही लोकांना वाचवण्याचा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून होत आहे दिसत आहे.
हो, धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा अशी मागणी होते, तुम्हालाही तेच वाटतं की नाही?
ते आता राज्य शासनाने ठरवायचं, त्यांच्या पक्षाने ठरवायचा विषय तो. याच्याबद्दल सर्व लोक बोलतायत की वाल्मिक कराडाचा हा मास्टर माइंड होता, त्याच्यामुळे त्या पद्धतीने चौकशी झाली पाहिजे आणि कोणालाही वाचवण्याचा प्रयत्न हा सरकारने करू नये आणि तशा पद्धतीचा काही लोकांना वाचवण्याचा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून होत आहे दिसत आहे.
हो, धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा अशी मागणी होते, तुम्हाला तेच वाटतं की नाही?
ते आता राज्य शासनाने ठरवायचं, त्यांच्या पक्षाने ठरवायचा विषय आहे तो. मग आमचं एकच म्हणणं आहे की जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
देशमुख कुटुंबियांना विश्वासात घेत नसल्याचं सीआयडीचं म्हणणं, म्हणजे सीआयडी त्यांना एसआयटी विश्वासात घेत नाही असं देशमुख कुटुंबियांचं म्हणणं.
असं आहे, बरोबर आहे की त्यांच्या ज्या कुटुंबांनी काही आक्षेप घेतलेले आहेत तपासावर, त्या तपासामध्ये SIT मध्ये जे अधिकारी आहेत त्यांच्यावर काही आक्षेप घेतले आहेत. असं आहे की जो कोणी SITच्या तपासामध्ये ज्या कोणत्या अधिकाऱ्यांवर तुम्ही जबाबदारी टाकली आहे तपासाची, त्यांनी निपक्षपणे तपास करायला पाहिजे, तो त्यांच्या संबंधित नसावा, ही अतिशय महत्वाची गोष्ट आहे. इतका मोठा आक्रोश संपूर्ण Maharashtra मध्ये होत असताना बीडच्या प्रकरणामध्ये राज्य शासन फक्त बघ्याची भूमिका घेत आहेत, हे अतिशय दुर्दैवी आहे.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात जे पुरवणी जबाब आहे त्यामध्ये वाल्मिक कराडचं नाव असल्याची जी आहे ती माहिती आता समोर येत आहे आणि वाल्मिक कराड यांनी संतोष देशमुख यांच्या पत्नीला फोन करून धमकी दिल्याचं देखील समोर येत.
ठीक आहे ना, चांगली म्हणजे असे जर संपूर्ण जे प्रूफ जर पुढे आलेत आणि सगळ्यांचं म्हणणं आहे की याच्यामध्ये वाल्मिक कराड हाच सगळ्यात मास्टर माइंड होता, यांनी सर्व हे घडवलं. आणि जेव्हा मोक्का तुम्ही लावता, सर्व लोकांना मोक्का लावता, 7-8 लोकांना मोक्का लावता आणि वाल्मिक कराडचं नाव सोडून देता. जो खरा आरोपी आहे, ज्याच्याबद्दल सर्वांना संशय आहे, ज्याच्याबद्दल अनेक पुरावे पुढे आलेले आहेत, त्याच्यावर राज्य शासनाने कारवाई करायला पाहिजे. त्याला का वाचवतायत, वाल्मिक कराड याला का वाचवतायत, हा सर्वात मोठा प्रश्न Maharashtra तील जनतेसमोर आहे. Thank you.